या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. सोलापुरात धार्मिक सलोख्याचं एक उत्तम उदाहरण समोर आलं आहे. शहरातील मल्लिकार्जुन नगर येथील सुरेखा चंद्रचूड यांचं 12 सप्टेंबरच्या रात्री निधन झालं. त्यावेळी सोलापुरात मुसळधार पावसाचा कहर सुरू होता. पावसामुळे नातेवाईक व परिसरातील लोक अंत्यसंस्कारासाठी पुढे आले नाहीत. ही बाब कळताच बाबा मिस्त्री, जावेद भाई आणि कुमार यांनी तात्काळ पुढाकार घेत सुरेखा यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केले. या घटनेमुळे शहरात सामाजिक एकतेचा संदेश मिळाला. संकटाच्या काळात मानवता हीच महत्त्वाची ठरते. या घटनेतून अधोरेखित झालं. दरम्यान अंत्यसंस्कारानंतर सुरेखा यांचे भाऊ सुरेश गणेश यांनी बाबा मिस्त्रींसह सर्वांचे आभार मानले आहेत.
नमस्कार, माझं नाव सुरेश चंद्रसेन गणेश, 17 मल्लिकार्जुन नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. या ठिकाणी माझी बहीण सुरेखा चंद्रसेन गणेश ही स्टाफ नर्स पदावर होती मुंबईला, इथं बी काम केली ती. तर अशा अवस्था झाली की एकाएकी ती प्रकृती बिघडली आणि प्रकृती बिघडल्यामुळं त्या ठिकाणी उपचार केला आमच्या पद्धतीनं, परंतु त्यामध्ये आम्हाला यश आलं नाही, जेणेकरून तिला त्या ठिकाणी मरणाचा त्रास झाला. त्यावेळेला आम्ही लय प्रयत्न केला चिकित्सा आणि त्यामध्ये कांतीलाल मधुकर टोनपे, केमचे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, ते आमचे भाऊच आहेत. त्यांनी आलं, आम्हाला मदत केली. बोलवल्यावर त्यांनी गाडीनं आले आणि त्या ठिकाणी दवाखान्यात येण्याच्या अगोदर तिचं हे मृत्यू पावला 12 तारखेला 5 वाजता संध्याकाळी. तर जावेद भाई सिव्हिल हॉस्पिटल चर्चा करताना सिव्हिल हॉस्पिटलला आलो. बाबा मित्री यांनी आम्ही फोन लावला यांना, त्यांनी आम्हाला मदत केली. जावेद भाईचं नाव आणि तुमचं नाव कुमार यांचं त्या ठिकाणी नाव सांगितलं, त्यांनी आम्हाला सर्वोपरी मदत केली. मयत करायला त्या ठिकाणी कुणी तयार नव्हतं, एकीकडे जोराचा पाऊस होता. त्या ठिकाणी त्यांनी आमच्यासाठी खूप कष्ट घेतलं. त्यांच्यासारखा देव माणूस, जोगासारखा किंवा कांतीलासारखा देव माणूस आम्हाला भेटणं अशक्य आहे. देव त्यांना सुखी ठेव, यश देव, सुखी ठेव, बरकत हो, भरभर ठेव. हे देवाजवळ माझी प्रार्थना. आणि सुरेखाची बहीण आहे तिला बी सुखी ठेव. आम्हाला होईल तेवढं प्रयत्न केलं, आम्हाला यश त्या ठिकाणी तिला वाचवण्यात आलं नाही, कारण आजारी असल्यामुळे आम्ही काय करू शकलो नाही. सिव्हिलला प्रयत्न केला पहिले, त्या सक्सेसफुल झाला. सारखा आजारी पडल्यावर आम्ही काय करू शकलो नाही. शेवटी तिची मयत झाली काल 12/9/2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता. पाऊस सारखा पडतो म्हणून आम्हाला बी येणं होईना, आताही पाऊस पडतो. तर जावेदभाई आणि का हे आपलं कुमार आणि तसंच कांतीलाल टोनपे हे माझे भाऊ, यांचं मी आभार मानतो, शतशः आभार, नमस्कार करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an